बघा, 8 सदस्याच्या मंडळीतील 25 वर्ष व 35 वर्ष वयाचे सदस्य बदलून 2 स्त्रिया मंडळात घेतल्यास वयाची सरासरी 2ने वाढते, तर त्या दोघींच्या वयाची सरासरी काढा असा प्रश्न. मंडळामध्ये 2 व्यक्ती बदलून त्याऐवजी 2 स्त्रिया घेतल्या लेकरांनी आणि त्या 2 स्त्रियांच्या वयाची सरासरी काढा असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं प्रश्न हा सोडवत असताना 25 आणि 35 यांची बेरीज करा. 5 आणि 5 10 0 चाला 1 4 2 60 वर्ष. ही काय होईल? सरासरीमध्ये 2ने वाढ झाली. मंडळीतील 25 वर्ष 35 वर्ष वयाचे सदस्य बदलले आणि 2 स्त्रिया मंडळात घेतल्या, त्यामुळं काय झालं? वयाची सरासरी 2ने वाढली. लक्षात घ्या, आता वयाची 2 सरासरी वाढली म्हणजे मंडळातील एकूण सदस्य 8 आहेत, प्रत्येक जण 2-2 वर्षांना वाढणार म्हणजे 8 दोन्ही 16 वर्ष. इथं हे जे 2 गोष्टी आहेत, ही एक आणि ही एक, अर्थात 60 वर्ष आणि हे 16 वर्ष यांची बेरीज करा, 76 वर्ष. आता हे जे 76 वर्ष उत्तर प्राप्त झालं बेरजेचं, या 76 वर्षाला सरासरी कितीनं 2 न वाढत आहे, हा सरळ सरळ भाग द्या. 38 वर्ष. जो प्रश्न विचारला दोघींच्या वयाची सरासरी काढा, त्याचं उत्तर 38 वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.